ठरवलं की आपल्या बापाच्या नावाने आपल्याला पिंडदान करायचं. ब्राह्मणाला बोलवलं. ब्राह्मणाला बोलवल्याच्या नंतर त्या ठिकाणी सीतामाई होत्या, लक्ष्मण भैया, प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी गंगेमध्ये होते. काय काय समिधा लागतात, ब्राह्मणाने यादी दिली. यादी दिल्याच्या नंतर त्या ठिकाणी लक्ष्मण आणि राम ती समिधा गोळा करण्यासाठी गेले. ब्राह्मण तिथे बसलेला आहे, सीतामाई बसलेले आहे. परंतु 12 वाजले, वेळ झाली की त्या ठिकाणी राजा दशरथाच्या हात वरती आले आणि सांगितलं, मुझे पिंडदान दे दीजिए, मला पिंडदान द्या. असा आवाज आला. आवाज आल्याबरोबर राजा दशरथाचा हात वरती आला. सीतामाईने सांगितलं, ब्राह्मण देवता फटाफट मंत्र म्हणायला सुरू करा. हो, फटाफट मंत्र म्हणायला सुरू करा तुम्ही. त्यावेळेस ब्राह्मण दादा इकडे तिकडे बघू लागले. म्हटले आता काय करायचं? काय नाही म्हटली, वेळ झालेली आहे, हा महाराजांचा हात वरती आलेला आहे, तुम्ही लगेच आता या ठिकाणी मंत्र म्हणायला सुरू करा, मी पिंडदान करते. सांगितलं पिंडदान कशाचं करणार, तर त्या ठिकाणी सांगितलं मी करते बरोबर वाळूच.